अरे अभी तो पार्टी शुरू हुई है. अरे अभी तो पार्टी शुरू हुई है. अरे अभी तो पार्टी.
नमस्कार, मी सौ अंजली गजानन डुबेवार, संचालिका, एलिट अकॅडमी, तारासिंग मार्केट, नांदेड. आज आमची इथे शैक्षणिक सहल सरदेशपांडे हुरडा पार्टी येथे आम्ही घेऊन आलेलो आहोत. आमची संख्या भरपूर होती, तरी देखील आमच्या नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि मुलांचं जितकं काही एन्जॉयमेंट होतं, म्हणजे छोट्या मुलांसोबत आमच्या टीचर्सनी पण एन्जॉय केलंय, त्याचबरोबर इलेव्हन ट्वेल्थच्या मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केलंय. तुमची सर्व्हिस पण खूप छान होती, त्याबद्दल सरदेशपांडे हुरडा पार्टी यांचे खूप खूप धन्यवाद. Hip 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 hip. Three cheers for, three cheers for, three cheers for hip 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 hip. अच्छा चलो, एक लास्ट में क्वेश्चन, आप सभी ने बहुत एंजॉय किया है क्या? ओके, अभी हम लोग निकल सकते हैं? ओके, चलो.
परभणीची शान, परभणीकरांचा अभिमान. परभणीमध्ये परभणीचे सुप्रसिद्ध सरदेशपांडे हुरडा पार्टी या ठिकाणी मी आहे. आम्ही सकाळी अकरा वाजता आलो आणि आत्ता वाजत आहे सात. तर अकरा ते सात, आठ घंटे नॉनस्टॉप फुल एन्जॉय. जेवणाची क्वालिटी खूप छान. सकाळी नाश्त्यापासून हुरडा, जेवण ही सर्व सोय सरदेशपांडे यांच्याकडे खूप छान आणि खूप प्रेमाने आणि खूप एंटरटेन करत दिवस कुठं गेला आम्हाला कळालं नाही. आणि ह्या कार्यक्रमाचे जे अँकर्स आहेत त्यांचं तर काम खूप छान आहे. त्यांची अँकर प्लस गायक आहेत आणि त्यांनी जो दिवस आमचा आज इतका छान अं, गेला तो कुठं कळालं नाही. आणि आम्ही आकार सुपर शॉपीचा हा सर्व ग्रुप आहे, तो आज आम्ही एक पार्टीसाठी इथं आलो होतो. तर आम्ही आज सकाळी वोटिंग करून इथं आलो. आधी आमचं कर्तव्य बजावलं आणि नंतर आम्ही आज हा दिवस खूप छान घालवला आणि हा दिवस आमच्या सर्व टीमला आणि आम्हाला अस्मरणीय राहील. धन्यवाद.
धन्यवाद सर. वा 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 वा.
आज का हमें दिन बहुत ही प्यारा गया. हमने फुल टू पूरा दिन एंजॉय किया. यहाँ का सराउंडिंग वो सब हमें बहुत पसंद आया. आपके गाने भी बहुत अच्छे थे, बहुत बढ़िया थे.
Thank you,
आज का दिन बहुत हमारा बढ़िया गया. हम फिर से आएंगे.
thank you.
गिली गिली सुसू, चलो भाई, गिली गिली सुसू, गिली गिली सुसू, गिली गिली सुसू, गिली गिली सुसू, गिली गिली सुसू. अरे अरे, अरे, अरे.
स्वैग से करेंगे सबका स्वागत. स्वैग से करेंगे सबका स्वागत.
मिलके चलता चल, मसले करके हल, बेहतर होगा कल, ये सबसे कहते रहना।
रहना बन के दिल, दिल ही है मंजिल, मंजिल पे तू मिल, सब सबका है ये कहना।